आताची सर्वात मोठी बातमी, मित्रानंच केलाय विश्वासघात. एकेकाळी जिवलग असलेल्या मित्रानंच मित्राचा काटा काढलाय. अनैतिक संबंधाच्या संशयातून मित्रानं ग्रामपंचायत सदस्यावर चाकूचे सपासप वार करत त्याचा निर्दयपणे खून केलाय. या हल्ल्यात मृतकाची पुतणीही गंभीर जखमी झाली आहे. ही हादरवून टाकणारी घटना काल 23 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास तुमसरपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या देव्हाडी गावात घडली आहे. अंकुश श्रीमंत साठवणे, वयवर्ष 35, राणा सुभाष वाड, देव्हाडी असं निर्घृण हत्येचा बळी ठरलेल्या युवकाचं नाव असून तो गावातील ग्रामपंचायत सदस्य होता. तर या क्रूर हत्याकांडाचा आरोपी रामेश्वर उर्फ मुन्ना बिरणवारे याला पोलिसांनी अटक केली आहे. मृतक अंकुश साठवणे आणि आरोपी रामेश्वर बिरणवारे हे पूर्वी घनिष्ठ मित्र होते. मात्र काही महिन्यापूर्वी त्यांच्या नात्यात कडुता आली. चर्चेनुसार अंकुशचे रामेश्वरच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते आणि याच गोष्टीमुळे दोघांमध्ये तीव्र वाद झाले. यामुळे अंकुश गाव सोडून नागपूरला जाऊन राहू लागला. मात्र नियतीनं वेगळंच ठरवलं होतं. शनिवारी ग्रामपंचायतीची बैठक असल्यानं अंकुश पुन्हा देव्हाडीला परतला. त्याला कल्पनाही नव्हती की हा प्रवास त्याच्या जीवनाचा शेवटचा ठरेल. रविवारी अंकुशच्या वडिलांनी दोघांमधील वाद मिटवण्यासाठी आरोपी रामेश्वरला आपल्या घरी बोलावलं. मात्र समेटाच्या नावाखाली आला तो क्रूर कट रचतच. घरात पाऊल टाकताच रामेश्वरनं थेट अंकुशवर चाकून सपासप वार करायला सुरुवात केली. जीवाच्या आकांताने अंकुशने सुटकेसाठी धडपड केली, पण निर्दयी रामेश्वरच्या वारांपुढे तो हतबल ठरलाय. हा जीवघेणा प्रकार पाहून अंकुशची 15 वर्षीय पुतणी आकांक्षी संतोष साठवणे याला वाचवण्यासाठी धावली. मात्र त्या निर्दयी हत्यारानं तिलाही चाकून जखमी केले. रक्ताच्या थारोळ्यात अंकुश विवश पडलेला असताना आरोपी रामेश्वर तेथून पसार झालाय. गंभीर जखमी अवस्थेत अंकुशला तातडीनं तुमसरच्या उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र नियतीचा क्रूर खेळ सुरूच होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि एका तरुण नेत्याचा अंत झालाय. घटनेची माहिती मिळताच तुमसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण गावामध्ये भीती आणि संतापाचं वातावरण पसरलंय. मृतक हा गावाचा ग्रामपंचायत सदस्य असल्यानं नागरिक आक्रमक झाले असून पोलिसांनी तणाव लक्षात घेऊन कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. उपजिल्हा रुग्णालयात ग्रामस्थांनी एकच गर्दी केली होती. अंकुश अविवाहित होता आणि गावाच्या विकासासाठी कार्यरत होता. मात्र मित्राच्या विश्वासघातानं त्याचा जीवन प्रवास अर्ध्यावरच संपलाय. या घटनेनं संपूर्ण देव्हाडी हादरलं असून आरोपीला कठोर शिक्षा मिळावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. Garja Maharashtra 24 news करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.